नमस्कार मित्रांनो, आज आपण मराठा आंदोलनाचा इतिहास पाहणार आहोत. आजपर्यंतचा इतिहास, त्याच्यामध्ये समित्या किती स्थापन झाल्या, कुणबी काय, हे सर्व पाहणार आहोत. तर मराठा आंदोलनाचा इतिहास आजपर्यंतचा खूप संघर्षमयी आहे. कसा आहे? खूप खूप संघर्षमयी आहे. मग याच्यामध्ये पहिल्यांदा मराठा आंदोलनाच्या इतिहासात सुरुवात केव्हा झाली? तर मराठा समाजाला आरक्षणाची मागणी एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून सुरू झाली. एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये सुरू झाली, सुरुवात झाली. मग एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला पहिल्यांदा मराठा समाजाला मागासवर्गीय समाविष्ट करण्याची मागणी सुरू झाली. मागासवर्गीयांमध्ये समाविष्ट करण्याची मागणी सुरू झाली. मग पुन्हा दोन हजार चौदा प्रथम प्रथम सड फडणवीस सरकारने प्रथम फडणवीस सरकारने मराठ्यांना सोळा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, पण न्यायालयाने तो तात्पुरता स्थगित केला. मग पुन्हा दोन हजार सोळा सतराला मराठा क्रांती मोर्चा राज्यभरात काढण्यात आले, लाखो लोक सहभागी झाले. हा सर्वात मोठा जन आंदोलनाचा टप्पा होता. मग दोन हजार अठराला महाराष्ट्र सरकारने S E B C socially and educational backward class या नावाने मराठ्यांना सोळा टक्के आरक्षण जाहीर केलं. सोळा टक्के आरक्षण जाहीर केलं. सोळा टक्के आरक्षण जाहीर केल्यानंतर मग आपलं कोर्ट येणारच. दोन हजार एकोणीसला हायकोर्टाने हे आरक्षण काही बदलांसह मान्य केले. काही बदलांसह म्हणजे काय, त्यांनी कमी केले, आरक्षणामध्ये कटौती केली. मग दोन हजार एकवीस मध्ये सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला. काय म्हणला सुप्रीम कोर्ट? सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की पन्नास टक्के आरक्षण मर्यादेपेक्षा जास्त देणार नाही, देण्यात येणार नाही. त्यामुळे मराठा आरक्षण बाद झाले. मराठा आरक्षणाचं इथं काम संपलं. मग पुढे दोन हजार तेवीस चोवीस मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा व्यापक आंदोलन सुरू झाले. त्यांची प्रमुख मागणी होती काय, तर मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातून ओबीसी मध्ये समाविष्ट करणे, कुणबी गॅजेट नोंदीनुसार तातडीने प्रमाणपत्र देणे. यांची मुख्य मागणी काय, तर मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातून ओबीसी मध्ये समाविष्ट करणे, कुणबी गॅझेट नोंदीवरून तातडीने प्रमाणपत्र देणे. मग कुणबी म्हणजे काय? कुणबी म्हणजे काय, तर कुणबी नोंदी सापडायला लागल्या. हे असे प्रमाणपत्र, हे कुणबी नोंदी अशा सापडायला लागल्या. हे एक कुणबींचा ग्रुप आहे. हा हा जो आहे हा कुणबींचा एक ग्रुप आहे, कुणबी मराठा समाजाचा. पहा इकडे, हे कुणबी ग्रुप ऑफ कुणबीज आहेत. मग कुणबी गॅजेट म्हणजे काय, तर कुणबी गॅजेट म्हणजे ब्रिटिश काळात आणि स्वातंत्र्योत्तर काळात सरकारने, ब्रिटिश काळात आणि राईट ब्रिटिश काळात किंवा स्वातंत्र्योत्तर काळात, ब्रिटिश काळ म्हणजे कोणता, ब्रिटिश इंडिया, निझाम आणि बॉम्बे प्रेसिडेन्सी, राईट. मग प्रकाशित केलेल्या शासन गॅजेट नोटीस, जमीन नोंदी, महसूल दस्तऐवज किंवा सरकारी नोंदणी ज्यात मराठा लोकांना कुणबी म्हणून नोंदवले आढळते.
राईट आहे. ह्या दस्तऐवजामध्ये ज्या मराठा लोकांना कुणबी म्हणून नोंदवलेले आढळते त्याला आपण काय म्हणतो? कुणबी गॅजेट. मग हे कुणबी म्हणजे काय नेमकं? या नोंदीमुळे असे सिद्ध होते की ऐतिहासिकदृष्ट्या काही मराठा समाजातील कुटुंबांना कुणबी ओबीसी प्रवर्गातील शेतीवर अवलंबून असलेला समाज. कुणबी म्हणजे काय? ओबीसी प्रवर्गातील शेतीवर अवलंबून असलेला समाज म्हणून शासनाने मान्यता दिलेली होती. मग त्यावेळेस कुणबी म्हणून मान्यता दिलेली होती काही जणांना. ठीक आहे. मग पुढे काय? तर याचा महत्व काय? याचं याचं महत्व काय? ह्या कुणबी कुणबीचं महत्व काय? कुणबी प्रमाणपत्राचं महत्व काय? तर पहिल्यांदा होईल आरक्षणाच्या दृष्टीने पुरावा होईल. हा आरक्षण मिळण्यासाठी एक पुरावा होईल. मग जर एखाद्या व्यक्तीच्या पूर्वजांची आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, पूर्वज जे पण असतील, नोंद कुणबी म्हणून जुन्या गॅजेट, सातबारा, उतारा, शेतजमिनीच्या रजिस्टर किंवा सरकारी नोंदीत असेल तर आज त्याच्या वंशजांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळू शकते. म्हणजे कुणीही पूर्वज तुमचे खापर पंजोबा, पंजोबा, आजोबा कुणीही असो, त्यांची जर नोंद असेल त्या गॅजेटमध्ये, जुन्या गॅजेटमध्ये, सातबारा उतार्यामध्ये, शेतजमिनीच्या रजिस्टर किंवा सरकारी नोंदीत की तुम्ही कुणबी आहात, वंशजांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळ मिळालं असेल तर ते कुणबी म्हणून आरक्षण घेऊ शकतात. हेच पुरावे आज मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचे मुख्य शास्त्र आहे, शस्त्र आहे, सॉरी, राईट. शस्त्र कोणते? तर कुणबी प्रमाणपत्र. मग सरकारी समित्यांची भूमिका काय होती? मग सरकारी समित्यांची भूमिका काय? न्यायाधीश संदीप शिंदे समिती अशा जुन्या गॅजेट आणि दस्तऐवजांची तपासणी करून कुणबी नोंदी शोधते. पहिल्यांदा काय करते सरकारी समित्या? काय करतात? न्यायाधीश संदीप शिंदे समिती अशा जुन्या गॅजेट आणि दस्तऐवजांची तपासणी करून नोंद कुणबी नोंदी शोधते. आतापर्यंत अशा हजारो नोंदी सापडल्या आहेत ज्यावरून हजारो लोकांनी लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले. राईट आहे. हजारो लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले. ओबीसी मध्ये समावेश कसा होतो? तर कारण कुणबी समाज आधीपासून ओबीसी प्रवर्गात आहे, त्यामुळे जर मराठा कुटुंबांना कुणबी गॅजेट दाखवले तर ते ओबीसी आरक्षणासाठी पात्र ठरतात. राईट आहे. आधीपासून जुन्या गॅजेटमध्ये ब्रिटिश इंडिया, निजाम किंवा जे पण काही स्वातंत्र्योत्तर काळ आहे त्यामध्ये कुणबी म्हणून ज्यांची ओळख केलेली आहे, राईट आहे, कुणबी म्हणून ज्यांची ओळख केलेली आहे त्यांचे जर कुणबी गॅजेटमध्ये जर नाव नोंदणी सापडली तर ओबीसी मध्ये त्यांना आरक्षण भेटते. राईट. उदाहरणार्थ कसं, तर एखाद्या गावाच्या जमिनीच्या नोंदीत सन अठराशे पंच्याऐंशीच्या महसूल कागदपत्रात जर रामराव बळवंतराव देशमुख कुणबी असे लिहिलेले असेल तर त्यांना तर आज त्यांच्या वंशजांना त्या गॅजेटची प्रमाणित प्रत दाखवून कुणबी प्रमाणपत्र मिळू शकते. मग कुणबी प्रमाणपत्र मिळलं म्हणजे तुम्ही ओबीसी मध्ये आहात.
हे झालं कुणबी, कुणबीचं महत्व आणि कुणबी म्हणजे काय. मग आता मराठा आंदोलनातील निगडीत प्रमुख समित्या कोणत्या होत्या आजपर्यंतच्या समित्या, राईट? आजपर्यंतच्या समित्या, मग त्याच्यामध्ये पहिली होती राज्य सरकारची कॅबिनेट उपसमिती, कॅबिनेट उप सब committee cabinet sorry cabinet sub committee on Maratha reservation, cabinet उपसमिती जे होते ते अध्यक्ष होते त्याचे सुरुवातीला एकनाथ शिंदे होते, नंतर पुनर्गठन करून राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे अध्यक्षपद आले, राईट आहे. मग सदस्य कोण होते? उपमुख्यमंत्री, अनेक मंत्री होते बाकीचे वेगवेगळे आणि मुख्य सचिव इत्यादी. मग कामकाज काय होतं याचं? तर आंदोलनकर्त्यांशी संवाद साधणे. पहिल्यांदा तर आंदोलनकर्त्यांशी संवाद साधणे, कायदेशीर लढाई सुप्रीम कोर्टामध्ये, एस सी मध्ये, हायकोर्टामध्ये, राईट आहे, बाजू मांडणे, कुणबी प्रमाणपत्र वितरण प्रक्रिया बघणे, समितीची मुदत वेळोवेळी वाढवली जाते, समितीची मुदत वेळोवेळी वाढवली जाते ह्या समितीची. पुढे दुसरी समिती आपली कोणती आहे? तर न्यायमूर्ती निवृत्त संदीप शिंदे समिती, न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती. आता हे न्यायमूर्ती संदीप शिंदे आहेत आपले. मग स्थापना केव्हा झाली आपली ही? दोन हजार तेवीस मध्ये राज्य सरकारने केली. राज्य सरकारने केली. अध्यक्ष होते रिटायर्ड जस्टिस संदीप शिंदे. मग उद्दिष्ट काय होते? कुणबी नोंदीचा पडताळणी करणे, कुणबी नोंदींची पडताळणी करणे. को-, कोणत्या मराठा, अ, मराठा समाजातील माणसांची, व्यक्तींची कुणबी प्रमाणपत्र आहेत, नोंदी आहेत, कुणबी नोंदी आहेत, यांची पडताळणी करणे हे यांचं काम होतं. कोणाचं? जस्टिस संदीप शिंदेचं. सरकार, सरकारी गॅजेट दस्तऐवज तपासून प्रमाणपत्र शिफारस करणे, प्रमाणपत्र देण्यासाठी शिफारस करणे. कार्यवाही, कार्यवाही काय केली यांनी? आतापर्यंत हजारो कुणबी नोंदी सापडल्या. समितीने प्राथमिक, प्राथमिक अहवाल दिला असून सरकारने त्याला मान्यता दिली. मुदत चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवली आहे. मुदत कितीपर्यंत वाढवली आहे? चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवली आहे. कोणत्या समितीची? ह्या न्यायमूर्ती निवृत्त निवृत्त येते संदीप शिंदे समिती. ओके, पुढे मराठा आरक्षण समिती. आता मराठा आरक्षण समिती काय? तर अध्यक्ष सुरेश पाटील कोल्हापूर, कोल्हापूरचे. मग घटनाक्रम कोल्हापूरमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये बेचाळीस संघटनांची परिषद घेऊन अकरा ठराव मंजूर केले. दोन हजार पंचवीस मध्ये बेचाळीस संघटनांची परिषद घेऊन अकरा ठराव मंजूर केले. निर्णय काय झाला? मराठ्यांना S C B C O B C प्रमाणपत्रे प्रमाणे सर्व सुविधा द्याव्यात, गुन्हे मागे घ्यावेत, कुणबी प्रमाणपत्र वितरण स्थानिक समित्यांमार्फत व्हावे, न्यायालयीन लढाईत सरकारने ठाम भूमिका घ्यावी. आणि वैशिष्ट्य काय होतं या समितीचं? तर या समितीने मनोज जरांगे पाटील यांना वेगळे ठेवले. का? कारण त्यांचा विचारभेद होता. जसा आपला एकूण घरामध्ये विचारभेद असतो तसा त्यांचा विचारभेद होता. मग त्यांचा विचारभेद ठीक आहे. मग पुढची एक समिती होती मनोज जरांगे पाटील आंदोलन समिती, नेतृत्व गट होतं हे. मग नेतृत्व गट काय म्हणतो की मनोज जरांगे पाटील हे नेतृत्व करत होते. मग प्रमुख मागण्या यांच्या काय होत्या की मराठ्यांना ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करणे. ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करणे, त्यांना आधी सत्तावीस टक्के आरक्षण आहे, त्याच्यामध्ये खूप साऱ्या जाती आहेत, मग त्याच्यामध्ये अजून मराठा समाज आला तर ओबीसी समाजाचं काय म्हणणं आहे की आम्हालाही आमचं आरक्षण कमी होईल, याच्याने आमचे जे पण हक्क आहेत ते आम्हाला कमी भेटतील. पुढे कुणबी गॅजेट नोंदीच्या आधारे तातडीने प्रमाणपत्र देणे, याची दुसरी मागणी काय होती तर कुणबी गॅजेट नोंदी ज्या पण आहेत त्या आधारे तातडीने प्रमाणपत्र देऊन टाकणे आणि आंदोलनातील सर्व गुन्हे मागे घेणे. आंदोलन जे पण काही आधी आंदोलन केले ते त्याच्यामध्ये काही जाळपोळ झाली, काही मारामाऱ्या झाल्या, ह्याचे आंदोलनातील सर्व गुन्हे जे आहेत हे मागे घेणे. चळवळ काय होती, जालनामध्ये उप-, उपोषण सुरू होतं. जालन्यात दोन हजार तेवीसमध्ये पासून उपोषण सुरू आहे. दोन हजार पंचवीसमध्ये मुंबई मोर्चा आणि आझाद मैदान उपोषण जाहीर. आता म्हणजे आज, आज आहे दोन हजार पंचवीसमध्ये मो-, मुंबई मोर्चा आणि आझाद मैदान उपोषण सुरू जाहीर झालं. मग सरकारकडून काही अंशतः मान्यता पण काही मागण्या नाकारल्या. आता आज निर्णय येईल, आज आंदोलना बस आंदोलनाला बसतील. पोलिसांनी काही नऊ घंट्याची का आठ घंट्याची हे दिली आहे, वेळ दिलेली आहे आझाद मैदानावर. मग पुढे काय होईल आता हे पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात, नेमकं आरक्षण भेटेल की नाही. पण मला असं वाटतंय की जे पण काही ई डब्ल्यू एस आहे, ई डब्ल्यू एसचा फायदा घ्यावा सर्वांनी. आणि बाकीच्या काही गोष्टी ज्या आहेत, बाकीच्या जसं की तुम्हाला आता आरक्षण जर ओबीसीमधून पाहिजे असेल तर ओबीसीचं मेरिटसुद्धा तेवढंच लागतं, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. एस सी बी सी आहे, एस सी बी सी दहा टक्के दिलेला आहे. एस सी बी सी खूप चांगलं आहे आता सध्या तरी, पण ते किती दिवस टिकेल हे सांगता येणार नाही. का? कारण ती पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडते. जोपर्यंत फडणवीस सरकार आहे तोपर्यंत टिकू शकतं, नाही पुन्हा जाऊ पण शकतं, काही सांगता येत नाही. काहीतरी याच्यावर निर्णय निघावा आणि हे आंदोलन सर्व बंद व्हावे, कारण यामुळे आंदोलनामुळे भरपूर आर्थिक हानीही होत असते. आर्थिक किंवा मग जे पण काही रोजंदारीवर जगतात, एकूण समाज, प्रत्येक समाज एकूण एकावर डिपेंड आहे, राईट आहे, एकूण एकावर डिपेंड आहे. असं नाही की फक्त मराठा समाज स्वतःवर डिपेंड आहे, तसं नाही. प्रत्येक समाज एकूण एकावर डिपेंड आहे. मग तो मराठा समाज असो, वंजारी समाज असो किंवा मग बाकीच्या बाकीचा ओबीसी समाज असो, बाकी ओपनमध्ये जे पण आहेत ते असो, प्रत्येक समाज एकूण एकावर डिपेंड आहे. प्रत्येकाला पैसे कमावाच लागतात, पैसे कमवल्याशिवाय काहीच आज तरी नाही. मग एवढं झालं तुम्हाला आजपर्यंतच्या समित्या आणि आजपर्यंतच्या समित्या आणि कुणबी म्हणजे काय हे आपण आज पाहिलं. मग नंतर इथून पुढे आपण पाहूयात जे पण काही मराठा आंदोलनाबद्दल या कोणतेही करंट इश्यू आहेत याबद्दल मी असेच व्हिडिओ बनवेल. त्यासाठी आपण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.